उद्या इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीचे आरक्षण होणार जाहीर, इच्छुक उमेदवारांची धाकधूक शिगेला. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी आरक्षण जाहीर होणार असल्याने राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. मागील काही दिवसांपासूनच शहरातील संभाव्य उमेदवारांनी आपल्या प्रभागातील आरक्षणाबाबत वेगवेगळ्या अंदाजांवर चर्चा रंगवली असून आता निर्णयाचा क्षण जवळ आला आहे. प्रभाग आरक्षणानुसार अनेक इच्छुकांचे गणित बदलू शकते. काहींना आरक्षणाच्या फायद्यामुळे संधी मिळू शकते, तर काहींच्या अपेक्षांवर विरजण पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षातील इच्छुक उमेदवारांची धाकधूक शिगेला पोहोचली आहे. दरम्यान आरक्षण जाहीर झाल्यानंतर शहरातील राजकीय समीकरणात मोठे बदल घडणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. अनेक प्रभागांमध्ये महिला, ओबीसी, अनुसूचित जाती जमाती आरक्षण लागल्यास उमेदवार निवडीच्या प्रक्रियेत नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. आता सर्वांचे लक्ष उद्याच्या जाहीर होणाऱ्या आरक्षणाकडे लागले असून राजकीय वातावरणात उत्सुकतेचे वादळ उसळले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.